आपण पाहत आहात Rajgad न्यूज, सत्यता हीच आमची ओळख.
पश्चिम बंगालमधील आरजीकर मेडिकल कॉलेज येथे एका ट्रेनी महिलेसोबत काही क्रूर मानसिकतेच्या नराधमांनी दुष्कर्म करून निर्घृणपणे हत्या केली. या घटनेचे पडसाद पुण्यामध्ये देखील पाहायला मिळाले. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज पुणे महानगरपालिकेबाहेर सस असोसिएशन आणि डॉक्टर असोसिएशन यांनी कॅन्डल मार्च केलं. या संपूर्ण आंदोलनाचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी वर्षा काळे यांनी, पाहूया.
अ, आपण सर्वजण आज नऊ ऑगस्टला जी अ, क्रूर अशी घटना घडलेली आहे एका स्त्री डॉक्टरवरती, कोलकात्याची ही घटना सर्वश्रुत आहे आणि आपण सर्वजण तेव्हापासून अ, जागोजागी आणि ठिकठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत. त्यानिमित्ताने आपण सर्वजण जमलेलो आहोत आणि अ, पूर्ण डॉक्टरांची संघटना आहे. मी तर म्हणते सर्व माणसांनी माणूस म्हणून या घटनेकडे बघायला पाहिजे आणि सर्व माणसांनी एकत्र येऊन फक्त डॉक्टर्स किंवा फक्त स्त्रिया किंवा फक्त पुरुष असं न ठेवता एक मानवता हाच धर्म धर्म आणि स्त्रिया कशा सुरक्षित राहतील आणि माणूस कसा सुरक्षित राहील या दृष्टीनं एक खूप मोठं आंदोलन उभं केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ही जी घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये जे कोण आरोपी आरोपी असतील त्यांना जास्तीत जास्त अ, कडक अशी शिक्षा होणं आवश्यक आहे, जेणेकरून इथून पुढे अशा घटना घडणार नाहीत आणि इथून पुढे प्रत्येकजण स्त्रियांच्या वरती किंवा त्यांच्या बाबतीत अ, खराब काही विचार करताना जाग वेळोवेळी विचार करेल.
बदलापूरमध्ये देखील एका चार वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार झाले, त्यावर काय सांगता?
अ, नाही, याविषयी मी फारशी माहिती घेतलेली नाही आहे. फक्त मला आत्ताच समजलं. एकूण काय चार वर्षाची मुलगी असेल किंवा आपली एकतीस वर्षाची निर्भया असेल, विषय हा आहे की अगदी जन्मापासून ते नव्वद शंभर वर्षाची स्त्रीपर्यंत ती कुठेच सुरक्षित नाही आहे तिचा हा प्रवास. त्यामुळं आपल्याला समाजामध्ये एक अ, जास्तीत जास्त अशा घटनांच्या बाबतीत जे आरोपी आहेत त्यांना जास्तीत जास्त कडक शिक्षा होणं गरजेचं आहे, जेणेकरून इथून पुढं स्त्रियांच्याकडे वाकड्या नजरेनं कोणीही बघणार नाही. हा महत्त्वाचा विषय आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Rajgad news dot com या वेबसाईटला भेट द्या.